आता काही लोक बोलतात की आम्ही दिवस दिवसभर चारत चारा घालतो आणि तरी पण ते मेंढ्यांची तब्येत वगैरे होत नाही किंवा क्वालिटीची वगैरे होत नाही. मग कसं आहे ना की तुम्ही दिवस दिवसभर चारा घालताय खरं मान्य आहे, पण तो दिवस दिवसभर चारा ह्यांचं काय काम असतं, खायचं आणि हगत, म्हणजे लेंड्या पडत जात आहेत त्यांच्या, हगत जात आहेत. मग तो जो चारा आहे त्याचा त्यांना काय शरीराला काय असं विटॅमिन वगैरे प्रोटीन वगैरे असं काय लागतंय? तर कसं आहे ना, चारा घाला, दिवस दिवसभर घालू नका, दो दोनच टाइम घालायचे चारे आणि चारा घाला, पण चारा हा क्वालिटीचा पाहिजे. आणि सकाळी जरी चारा घातलात तरी त्यांनी दिवसभर रवत केलं पाहिजे, कारण की रवंथ करतील त्या वेळेलाच त्यांच्या बॉडीला ते चारा पचन हो लागेल वगैरे, त्याचा विटामिन जे काही प्रोटीन आहे ते त्यांच्या शरीराला भेटणार आहे. तुम्ही दिवसभर खायला घातलात आणि ते खागत जात आहेत, खात हगत जातात, मग शेवटीला काय फायदा आहे त्याचा? तर कसं आहे ना, ह्यांच्या मात्र खाण्याचं आणि पाठीमागं लेंड्या बाहेर काढायचं एवढंच त्यांचं असतं, मग त्यांना रवत करायला टाइम भेटत नाही. आणि तसंच बघायला गेलं तर आता आम्ही बघा दोनच टाइम खायला घालतोय. आता सकाळी घातलेलं आहे, आता डायरेक्ट संध्याकाळी घालायचं रात्रीचं. तर रात्रीचं घालायचंय, रात्रीचा सुका चारा आपला, सकाळचा जो मुरघास वगैरे आपण केलेला आहे तो घातलेला आहे. आता जर क्वालिटीचंच बघायचं, आता बघू शकता की आम्ही जो चारा वगैरे घालतोय, आता मी सांगते प्रत्येक टायमाला नेपियर वगैरे ओके नाही आहे त्याच्यात. आता प्रत्यक्षात जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्ही नेपियर वगैरे लावताय तर एक काम करा, तुमच्या भागाकडे किंवा तुमच्या गावात वगैरे कोण बी एस सी ॲग्री जर कोण असेल, बी एस सी ॲग्री कोण असेल तर त्याला जाऊन विचारा की हा नेपियर मी लावलेला आहे, ह्या नेपियर चाऱ्यामध्ये किती प्रोटीन वगैरे आहे हे तो स्पष्ट सांगेल. आणि कसं आहे ना, मी सांगितलं की बियाणेवाल्यांना राग येतो, पण कसं आहे हे खरं आहे, मी जे काय सांगते ते खरं आहे. आणि खरं ह्यासाठी आहे की आपल्या प्राण्यांची आपण काळजी स्वतः घ्यावी, ह्यासाठी मी तुम्हाला खरं सांगत असते. जसं आता आम्ही मुरघास वगैरे करतोय, मक्याचा मुरघास करतोय का, त्याच्यासोबत मक्याचे जे कणीस वगैरे ते सोबत असले पाहिजे, त्यांना तो प्रोटीनचा चारा भेटला पाहिजे. आता आपण कडबा वगैरे बारीक करतोय, भुसा करतोय, कडब्यात पण प्रोटीन आहे, हरभऱ्यामध्ये पण प्रोटीन आहे आणि सोयाबीनचा भुसा आहे त्याच्यात पण प्रोटीन आहे. तसंच बघायला गेलं तर नेपेरचा, आता तुम्ही बोलताय जसं दिवस दिवसभर घालताय, आता सात आठ किलो तरी तुम्हाला नेपेरचा चारा घालायला लागायचा. आणि नेपेरचा चारा सात आठ किलो खाणारच, कारण की त्या खात आणि मागे लेंडे टाकत हे त्यांचं कामच आहे. आता तसं बघायला गेलं तर हे प्राणी हे प्राणी केवढे आहेत तुम्ही बघू शकता, त्यांचं पोट केवढं आहे आणि ज्या वेळेला गाभण असतात तेव्हा त्यांच्या पोटात किती जागा असेल की चारा स्टोरेज करायला. मग ह्यासाठी काय होतंय, त्यांना त्यातनं प्रोटीन वगैरे असं काही भेटत नाही. ह्यासाठी आपण जो आता मक्याचा मुरघास वगैरे बोलतोय करून घालायचा, आता आम्ही तर तेच करतोय, मुरघासच घालतोय. आम्ही मुरघास ना कमीत कमी प्रत्येक एका एका प्राण्याला तीन ते चार किलो भेटेल असं घालतो, ज्याने प्रत्येकाला व्यवस्थित पोट भरलं पाहिजे त्यांचं.
आणि त्यातनं प्रोटीन जो आहे तोही त्यांना भेटतोय. आता तुम्हाला सांगते, ह्या जे मेंढरं आहेत आता काय काय उभी आहेत, ह्यांचं पोट भरलेलं आहे आणि आता काय करणार, आता आम्ही हाव म्हणून ही बघा ही मस्ती करतायत, तसंच तिकडे आहे ती रवत करतायत. रवत केलं तरच तो चारा व्यवस्थित त्यांना भेटतोय. आता ही पण बघू शकता, हे सर्व म्हणजे यांचं थोडंसं पोट खाली आहे ती खातायत. रवत केलं तर तो चारा व्यवस्थित बारीक होऊन त्यांना बॉडीला लागतो, त्यातला प्रोटीन विटॅमिन जे काय ते त्यांच्या त्यांना शरीराला भेटतं, त्याने ती व्यवस्थित आणि हेल्दी राहतात. तसंच आपला जो प्राणी वगैरे, आता प्राण्यांचंच बघा, कोणाला जर असं मी आता सांगते मक्याचा मुरघास वगैरे घालायचंय, तर आपल्या जर प्राण्यांची काळजी घ्यायची असेल आणि जर तुम्हाला खरोखर स्वतः प्रयोग करून बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. तुमचे अर्धे प्राणी एका साईडला ठेवा, अर्धे प्राणी एका साईडला ठेवा, डिवाइड करा आणि एकाला नेपियरचा चारा असू दे आणि एकाला मक्याचा चारा असू दे, हे चारे लावून पण बघा आणि चारा त्यांना द्या. आणि त्याच्यासोबतच चाऱ्या दिल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्यक्षात कुठे जे आपले त्यांची क्वालिटी वगैरे आहे ते तुम्हाला समजेलच की स्वतःच्या निदर्शनात ठेवल्यावर. आणि तसंच कधी पण चारा देते वेळी ना बारीक चारा असला पाहिजे, जितका बारीक चारा असेल ना तितका त्यांना जसं आता सुका बघा कडब्याचा आम्ही भुसा वगैरे करतोय तसा भुसा पाहिजे, ज्याने त्यांना रवत करायला हा टायमिंग पण कमी भेटला पाहिजे आणि शांत रिलॅक्स झाले पाहिजेत. कारण की रवत करायला कमी टाइम असल्यावरती पटापट खातात सुद्धा, रवत पण लवकर होतो आणि त्यांना डायजेस्ट पण पटकन होतो. ह्यासाठी प्रत्येकाने एक लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जेवढा चारा बारीक असेल तेवढा ह्या प्राण्यांसाठी चांगला आहे, तेवढंच ते पोटभर खाणार आणि तेवढंच त्यांचं जे हेल्थ वजन वगैरे एकदम ओके मध्ये वाढते. आणि हे सर्व चारा वगैरे हे सांगायला काय नाही जात घाला म्हणून, पण ना तुम्ही प्रत्यक्षात केल्यावर तुम्हाला समजेल. तसंच बघा आम्ही गहू, मका, सोयाबीन हे आम्ही भिजवून वगैरे ह्यांना खुराक म्हणून देत असतो गाभण मेंढ्यांना वगैरे. तर हे दिल्याच्या नंतर आता तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता की या गव्हात, सोयाबीनमध्ये आणि मक्यामध्ये किती प्रोटीन वगैरे आहे, तुम्हाला तुम्हाला दिसेलच की भिजवून घातल्यावर काय फायदे आहेत. तर तसंच जेव्हा आपण गाभण मेंढ्यांना घालतो त्या गाभण मेंढ्यांना आता आम्हाला तर माहीत पडलं आणि आम्ही हे सर्व म्हणजे आता आपल्याला तर पहिलं तर काय माहीत नव्हतं की ह्यांना कशी क्वालिटी बनवायची. प्रत्येक मेंढीवर प्रयोग करत हे बघत वेगवेगळे काहीतरी प्रयोग करत आणि त्यातनं रिझल्ट काय येतोय, तो कसा सक्सेस आहे हे बघतच आम्ही आता इथपर्यंत शिकत आलेलो आहे. सर्वच काय आपल्याला ज्ञान नसतो, आपण शिकणार तेव्हाच आपल्याला येत असतं. तसंच आता जी आम्ही गाभण मेंढ्यांना देतोय तुम्ही पण तुमच्या देऊन बघा आणि नंतर बघा त्या पिल्लांची जी क्वालिटी येईल त्या पिल्लांमध्येच ती क्वालिटी दिसणार आहे. जी तुम्ही खायला त्यांना आता द्याल ना ते त्यांच्या पिल्लांमध्ये क्वालिटी दिसणार आहे. आणि प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे, गमेला गमेला भर देण्यापेक्षा थोडंसंच द्या पण क्वालिटी द्या. आता बघा जसा ही चारा, आता ह्याच्या गव्हाणांमध्ये पाहिजे एवढा चारा आहे, पण हिचं काय चाललंय रवत करायचं, कारण की हिचं पोट भरलेलं आहे आणि जे खाल्लंय ते डायजेस्ट होण्यासाठी तो तिचा रवत करणं चालू आहे. आणि हे रवत करणंच महत्वाचं आहे, तरच ते त्यांनी खाल्लेलं पचन होतंय, त्यांच्या बॉडीला त्याचा व्यवस्थित प्रोटीन वगैरे रिझल्ट येतोय.
आणि हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर आम्ही सुका चारा वगैरे बघा ह्यांना प्रयोग करतच सुका चारा जसं आता आपण भुसा वगैरे केलेला आहे बारीक कुटीमध्ये, सगळ्यात उत्तम रिझल्ट आहे त्याचा. आणि त्याच्यासोबतच आता वेगळा अनेक प्रयोग करणार आहे. जर का तो आपला प्रयोग सक्सेस झाला ना तर आपला मेंढी पालन मात्र एकदम प्रगतीच्या दिशेने धावणार आहे, कारण की कुठलाच मग आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. ह्यासाठी सांगते, प्रयोग प्रत्येकाने केला पाहिजे आणि प्रत्येकाने प्रयोग केला होतो कितपत सक्सेस होतोय ते बघून बघितलं पाहिजे. नाहीतर आपला प्रयोग करतोय म्हणून करायचं नाही, तर सक्सेस होतोय की नाही ते पण बघितलं पाहिजे. आणि सक्सेस जर झाला मग त्याच दिशेने आपल्याला धावायचं आहे. आणि तसंच आहे की आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझा ह्याच्यात पन्नास टक्के चांगला अनुभव आलेला आहे मला आणि पन्नास टक्के मला रिझल्ट पण खूप चांगला आलेला आहे. तसंच आता जो पन्नास टक्के आपला राहिलेला रिझल्ट आहे, येणारा जो आपला अनुभव आहे तो मात्र आता मला हा अनुभव पन्नास टक्के घ्यायला चार वर्ष लागले. आता जो आहे तो चार पाच महिन्यामध्येच मी कव्हर करणार आणि तो तुम्हाला मी स्वतः दाखवणार की मी काय प्रयोग केलाय, त्याचा रिझल्ट शंभर टक्के आहे म्हणून हा सर्व तुम्हाला मी स्पष्ट दाखवेन. आणि तसंच नुसतं शेड बांधून आपला मेंढ्या वगैरे हे क्वालिटी बनणार नाहीत, तर त्याच्यासोबत चाराही क्वालिटी पाहिजे, शेड पण पाहिजे. हे दोन्ही जर क्वालिटी असेल तर आपले प्राणी आपोआप ऑटोमॅटिकली क्वालिटी होत असतात. आणि मी सांगते म्हणून नाही, तर हे आपल्याला स्वतः अनुभव येईल. ज्या वेळेला तुम्ही स्वतः प्रयोग कराल ना त्या वेळेलाच तुम्हाला हे स्वतः अनुभव येईल आणि तुमचे प्राणी सुद्धा क्वालिटी बनणार आहेत. पण ही मेहनत मात्र घ्यावी लागणार आहे.